आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी पक्षातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना नवीन वर्षाच्या निमित्ताने लिहिलेल्या पत्रात शुभेच्छांसह पुन्हा लढण्याचा इरादा स्पष्ट केला आहे. गेले वर्ष पक्षासाठी संमिश्र यशाचे राहिल्याचे नमूद करून आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून पुन्हा लढा असे पत्रात नमूद केले आहे. त्यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा पत्रात म्हटले आहे की सन दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्या पक्षासाठी अत्यंत संमिश्र वर्ष होते. एकीकडे आपल्या पक्षाचे लोकसभेत सर्वाधिक आठ खासदार निवडून आले, तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत मात्र आपल्या अपेक्षेपेक्षा अत्यंत कमी असे यश आपल्याला मिळाले. अर्थात या अपयशाची कारणमीमांसा विविध स्तरांवर सुरू आहेच. आता दीनदुबळ्यांची, पददलितांची, शेतकरी, कामगार आणि महिलांची लढाई पुन्हा एकदा नव्याने लढण्यासाठी सज्ज होण्याची ही वेळ आहे. सह्याद्रीसारखे कणखर असे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पक्षाचे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. त्यांचा कार्यकर्ता हा सदैव लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही. निवडणुकीत जे अपयश आले ते मागे सोडून आता पुढे जाऊयात. आजही आपल्या पक्षातील एकही पदाधिकारी अथवा कार्यकर्ता जागेवरून हललेला नाही, हेच आपल्या पक्षाचे सर्वात मोठे यश आहे. महाराष्ट्र धर्मरक्षणाच्या लढाईसाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा एकदा सज्ज होऊयात. छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर हा आपल्या पक्षाचा डी एन ए आहे, हे आपण विसरता कामा नये. निवडणुकीतील लाट ही केवळ एकदाच येत असते, म्हणूनच नव्या वर्षात एक नवीन सुरुवात करूयात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी आणि महाराष्ट्रातील नागरिकांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात लढण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचे आहे.